नमस्कार मित्रांनो, सध्याच्या घडीचा शाळा स्तरावरील सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे SQAAF. तर मित्रांनो, SQAAF सिरीजचा आणखी एक महत्त्वाचा व्हिडिओ आता आपण पाहणार आहोत. तर SQAAF पोर्टलवर माहिती भरण्यासाठी मित्रांनो मुदतवाढ देण्यात आलेली आहे आणि त्याचं शासन परिपत्रक शासनाकडून निर्गमित झालेलं आहे. शासन परिपत्रकाची संपूर्ण सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठीशाळा.कॉम या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, शाळा गुणवत्ता मूल्यांकन आणि आश्वासन आराखडा SQAAF अंतर्गत पोर्टलवर माहिती भरण्यासाठी मुदतवाढ देण्यात आलेली आहे. संपूर्ण राज्यामध्ये याची मागणी होत होती आणि शिक्षण विभागाकडून ती मागणी मंजूर करण्यात आलेली आहे आणि आता मुदतवाढ देण्यात आलेली आहे. तर मुदतवाढ कधीपर्यंत असणार आहे, आपल्याला काय करायचं आहे, कधीपर्यंत, याची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. तर मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचं हे शासन परिपत्रक SQAAF अंतर्गत शासनाकडून निर्गमित झालेलं आहे दिनांक 24/2/2025ला. तर बघा, संपूर्ण सविस्तर माहिती इथे आपण जाणून घेणार आहोत. महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचं हे महत्त्वाचं परिपत्रक आहे. तर बघा, प्रति संचालक शिक्षण संचालनालय पुणे, सहसंचालक उपसंचालक शिक्षण विभाग सर्व, प्राचार्य जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था सर्व, शिक्षणाधिकारी प्राथमिक माध्यमिक जिल्हा परिषद सर्व. आणि विषय बघा, अत्यंत महत्त्वाचा विषय आहे, शाळा गुणवत्ता मूल्यांकन व आश्वासन आराखडा म्हणजे SQAAF बाबतची माहिती भरण्यास मुदतवाढ देणे बाबत. तर बघा, अत्यंत महत्त्वाचा विषय धरून हे परिपत्रक निर्गमित झालेलं आहे. संदर्भ दिलेल्या मागील पत्रांचे आणि संपूर्ण सविस्तर माहिती आता आपण जाणून घेऊ. महोदय, उपरोक्त विषय व संदर्भास अनुसरून आपणास कळवण्यात येते की SQAAF स्वयंमूल्यमापनासाठी लिंक माहिती भरण्यासाठी अंतिम दिनांक संदर्भ क्रमांक 3 ने दिनांक 28/2/2025 पर्यंत कळवण्यात आलेली होती. तर मित्रांनो, सुरुवातीला जे पत्र आलेलं होतं त्या अंतर्गत आपणाला SQAAF पोर्टलवर जी माहिती भरायची होती त्याची जे अंतिम तारीख होती ती 28 फेब्रुवारीच होती. बऱ्याच जणांचे कॉमेंट सुद्धा आलेले होते आपल्या व्हिडिओवर, तर त्यांना सुद्धा आपण सांगितलेलं होतं की कदाचित तारीख वाढणार आहे, तर आता ती वाढलेली आहे. तर बघा, या पत्राद्वारे संदर्भ क्रमांक 4 नुसार SQAAF स्वयं मूल्यमापनासाठी लिंकमध्ये माहिती भरण्यासाठी दिनांक 15/3/2025 सायंकाळी 5 वाजेपर्यंत मुदतवाढ देण्यात येत आहे. तर मित्रांनो, या अंतर्गत आता आपल्याला SQAAF पोर्टलवर जी माहिती भरायची आहे ती माहिती भरण्यासाठी आपल्याला 15 मार्च 2025 पर्यंत मुदत देण्यात आलेली आहे. तर ही जी मुदत आहे मित्रांनो, ही सफिशियंट आहे. जे काही आपल्याला 128 मुद्द्यांची माहिती भरायची आहे त्यासाठी जे काही पुरावे वगैरे गोळा करायचे आहे त्यासाठी एवढी जी मुदत आहे हे सफिशियंट आहे. आपलं काम ते तेवढ्या मुदतीमध्ये होणार आहे. 28 तारखेपर्यंत बऱ्याच जणांना खूप घाई झाली असती, कारण जिकडे तिकडे ट्रेनिंग वगैरे सुरू आहे त्यामुळे. तर शेवटी मित्रांनो, शासनाच्या शिक्षण विभागाकडून ही मुदतवाढ देण्यात आलेली आहे 15 मार्च पर्यंत. तरी आपल्या विभागातील, जिल्ह्यातील सर्व व्यवस्थापनाच्या सर्व माध्यमाच्या शाळांनी माहिती दिलेल्या कालावधीत, मुदतीत 100% पूर्ण करून घ्यावी. राहुल रेखावार, संचालक, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र, पुणे. तर अत्यंत महत्त्वाचं हे परिपत्रक मित्रांनो शासनाच्या शिक्षण विभागाकडून निर्गमित झालेलं आहे आणि या परिपत्रकाची वाट जवळपास राज्यातील बरेचसे शिक्षक, बऱ्याचशा शाळेचे मुख्याध्यापक पाहत होते आणि हे पत्र आता आलेलं आहे. तर मित्रांनो, SQAAF अंतर्गत आपण आपल्या चॅनलवर पूर्ण सिरीज लावलेली आहे. त्यामध्ये सुरुवातीपासून प्रत्येक विषय, जे विषय आहे ते आपण कव्हर केलेले आहे आणि समोर सुद्धा काही व्हिडिओ आपले त्या संदर्भात येणार आहे. तर मित्रांनो, SQAAF पोर्टलची अत्यंत महत्वाची अपडेट, महत्वाची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतली. या पत्राची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तिथे जाऊन आपण हे डाउनलोड करून घेऊ शकता. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठीशाळा.कॉम या युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू असंच एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.